लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील निसर्गाच्या सौंदर्यानं नटलेल्या, भरभरून प्राणवायू असलेल्या चामरलेणी या परिसरात न्यू ग्रेस ओ टू marathon या धावण्याच्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. नाशिक शहरातील न्यू ग्रेस अकॅडमीच्या वतीनं हा स्तुत्य उपक्रम आयोजित करण्यात आलेला होता. यामध्ये न्यू ग्रेस अकॅडमीच्या विद्यार्थ्यांसह पालकांनी देखील सक्रियपणे या मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतलेला होता. युवकांसाठी दहा किलोमीटरची स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती, तर शाळेतील विद्यार्थ्यांसाठी पाच किलोमीटरची स्पर्धा संपन्न झाली, तर अबालवृद्धांसाठी तीन किलोमीटरची मर्यादा ठेवण्यात आलेली होती. मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांच्या हस्ते झेंडा दाखवून स्पर्धेला सुरुवात झाली.
Three two one. Yes, very good. Yes, very good. आपल्याला नाशिकसाठी पळायचंय, नेशनसाठी पळायचंय, ऑक्सिजनसाठी पळायचंय, पर्यावरणासाठी पळायचंय. व्हेरी गुड. तुमच्या उत्साहाला सलाम. व्हेरी गुड. आपल्याला नाशिकसाठी पळायचंय. Very good, very good. Yes, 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 very good. Yes. Kilometre runner, very big
Six zero nine.
big clap for him.
दरम्यान यावेळी प्रथम, द्वितीय आणि तृतीय विजेत्या स्पर्धकांना ट्रॉफी, सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. या स्पर्धेसाठी उपस्थित असलेले मान्यवर राजेंद्र वानखेडे, श्रीकांत सोनवणे, किशोर माने यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
अकॅडमीतर्फे ओ टू ऑक्सिजन मॅरेथॉन जी आम्ही आर अरेंज केलेली होती चामार लेण्याच्या परिसरामध्ये, एक निसर्गरम्य परिसर, आणि ती राईड होती एक जॉय राईड होती, तीन किलोमीटरची, पाच किलोमीटरची आणि दहा किलोमीटरची जॉय राईड ठेवली होती. प्रचंड संख्येने सर्वांनी सहभाग घेतला. आम्ही अतिशय आनंदी आहोत आणि जास्तीत जास्त नाशिककरांना पर्यावरण जागृती करणे आणि आरोग्याविषयक अवेअरनेस तयार करणे हा त्यामागचा सगळ्यात महत्त्वाचा हेतू आणि पर्यावरण कसं वाचावं हा आम्ही संदेश या निमित्ताने दिलेला आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण देखील हा संदेश जो आहे सगळ्यांना प्रसारित करावा की जेणेकरून सगळ्यांनी त्याचा काहीतरी बोध घेता येईल. धन्यवाद.
मी श्रीकांत सोनवणे बोलतोय. आजचा हा एक बहारदार क्षण आहे मॅरेथॉन स्पर्धेचा. ग्रेस अकॅडमीने वेगवेगळ्या वयोगटाच्या मुलांसाठी आणि तरुणांसाठी, तरुणींसाठी एक जल्लोषपूर्ण हा मॅरेथॉनचा हा इव्हेंट सादर केलेला आहे. अतिशय मजा आली या कार्यक्रमामध्ये. उत्साहाचं वातावरण आहे आणि अरेंजमेंट तर एकदम भारी. धन्यवाद.
नमस्कार करू तू.
नमस्कार, मी किशोर माने, माजी अध्यक्ष, नाशिक सायकलिस्ट फाउंडेशन. आज न्यू ग्रेस अकॅडमीतर्फे ओ टू मॅरेथॉन आयोजित केली होती. या मॅरेथॉनमध्ये प्रचंड संख्येने आज अ, सर्व नाशिककरांचा प्रतिसाद मिळालेला आहे. एकच संदेश देऊ इच्छितो आम्ही यातनं, पर्यावरण वाचवा, आरोग्य वाचवा आणि पुढच्या वर्षी यापेक्षा जास्तीत जास्त संख्येने कुटुंबाने, फॅमिलीसह आम्ही तुम्ही सर्वांनी सहभागी व्हा. धन्यवाद.
आज न्यू ग्रेस अकॅडमीने ही जी मॅरेथॉन आयोजित केली आहे, हिल रन मॅरेथॉन, हा उपक्रम खरंच खूप छान आहे. नाशिक असंही हे व्यायामाचं शहर म्हणून आजकाल खूप ओळखलं जातं. इथे सायकलिंग, ट्रेकिंग आणि रनिंग याचं खूपच प्रमोशन आहे. जिथे पण आता मी Mumbai त असते, तिथेही बरेच जण मला ह्या गोष्टी सांगत असतात. आणि हिवाळ्यातही ह्या गोष्टींचं जे महत्त्व आहे व्यायामाचं, ते अजून जास्त वृद्धिंगत होण्याचा हा जो प्रयत्न आहे आणि न्यू ग्रेस अकॅडमीने हा जो इथे आयोजित केलेला समारोह आहे हा खूपच स्तुत्य आहे. आणि मुलांना आणि पालकांना किंवा सर्व जे परिसरातले लोक आहेत या नाशिकच्या, यांना सर्वांना याचा खूप खूप फायदा होणार आहे. आणि मी न्यू यश न्यू ग्रेस अकॅडमीला ह्या उपक्रमाबद्दल त्यांचे खूप खूप आभार मानते आणि त्यांना शुभेच्छा देते.
न्यू ग्रेस अकॅडमीचे अविनाश लोखंडे, राजेंद्र वानखडे, किशोर माने, रवींद्र दुसाने यांच्यासह इतर सदस्यांनी ही मॅरेथॉन स्पर्धा यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. या स्पर्धेप्रसंगी मान्यवर म्हणून राजश्री सुरवरकर, रोहिणी नायडू, अविनाश लोखंडे, श्रीकांत सोनवणे, मनीषा रौंदळ, सरोज वानखडे, मोहन देसाई, रवींद्र दुसाने, प्रवीण खाबिया यांच्यासह न्यू ग्रेस अकॅडमीचे सर्व कर्मचारी, शिक्षक, विद्यार्थी, स्पर्धक यांचे सक्रियपणे सहकार्य लाभले. या स्पर्धेप्रसंगी मान्यवर म्हणून राजश्री सुरवरकर, रोहिणी नायडू, अविनाश लोखंडे, श्रीकांत सोनवणे, मनीषा रौंदळ, सरोज वानखडे, मोहन देसाई, रवींद्र दुसाने, प्रवीण खाबिया आदींची खास उपस्थिती होती. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी न्यू ग्रेस अकॅडमीचे सर्व कर्मचारी, शिक्षक, विद्यार्थी यांचे विशेष सहकार्य लाभले. संजय परमार, nashik news, Nashik.